खाली वाकूनच जावं लागतं, नाही तर डोकं फुटलंच म्हणून समजा. pyramidच्या खाली आहोत ना आपण.
ربنا يزيدك.
नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आलेलो आहोत एशियन Egyption कॅपिटल मिम्फास येथे. egyptचे cairo चे दोन भाग आहेत, न्यू cairo आणि ओल्ड cairo. तर आपण मिडल मध्ये आहोत. ही सिटी जी आहे मिम्फास ही जी सिटी आहे capital of old Asian Egyptian, त्याची जे कॅपिटल आहे ते मध्ये आहे पहा. आणि अगदी 2300 वर्षापूर्वीचे हे जे तुम्ही पार्ट्स पहा बघताय, हे पाण्याखाली दबलेले होते, जमिनीच्या खाली होते ते. हे पहा, हे एक स्पिनिक्स आहे, हे एका बाईच आहे आणि हिला अनोन स्पिनिक्स असं म्हणतात, कारण ह्याच्यावरती बघ कुठे नाव वगैरे काय लिहिलेलं नाहीये, किंवा जे ते ज्यावेळेला हे सापडलं त्यावेळेला इथे कुठलं इन्फॉर्मेशन नव्हतं, म्हणून ह्याला हे अनोन स्पिनिक्स असं म्हणतात बरं का. इतक्या history ने भरलेली ही सिटी आहे, एशियन Egyptian कॅपिटल सिटी. खूप छान मंडळी. हे एक पॉट आहे, ह्याला अलेबास्टर पॉट असं म्हणतात. हे तर मंडळी हे परफ्यूम बनवण्यासाठी केलेलं, ह्याचा उपयोग केला जात होता बघा. तर मंडळी हे जे बॉक्स आहे, हे जे तुम्ही बॉक्स बघताय, हे मम्मीफिकेशन करण्याच्या अगोदर बॉडीला ठेवतात, त्याच्यासाठी हे बॉक्स आहे पहा. आणि त्या बॉक्सचं कवर मी तुम्हाला दाखवते. हे इतकं, हे पहा, त्या बॉक्सवरती हे जे झाकण आहे ते इतकं, हे बघा, हे त्याचं झाकण आहे. हे काही एजियन Egyptian रायटिंग आहे पहा मंडळी. तर हा जो गोल दिसतोय ना, ह्याला सा रा. तर हा जो स्टॅच्यू आहे हा रामसे सेकंड त्याचा हा स्टॅच्यू आहे. हे छोटं स्पिनिक्स आहे मंडळी, आणि जे मोठं आहे ते नियर the Giza, ते आपण थोड्याच वेळामध्ये जाऊन बघणार आहोत. तर मंडळी हा स्टॅच्यू आहे दुसरा रामसे, रामसेस the second, ह्याचा हा स्टॅच्यू आहे. मम्मीच्या history मधली history की ह्या मम्मीचा पासपोर्ट आहे, पासपोर्ट असलेली ही मम्मी आहे पहा. कारण ह्याची मम्मी ज्यावेळेला फ्रान्सला नेण्यात आली होती एक्झामिनेशनसाठी, त्यावेळेला ती परत सेफली egyptला परत आणण्यासाठी किंवा ती परत सेफली येण्यासाठी पासपोर्ट तयार करण्यात आलेला होता पहा. तर पासपोर्ट असणारी एकमेव मम्मी रामसे the second याची होती पहा. आणि हा जो एवढा मोठा जो स्टॅच्यू तुम्ही बघताय ना, तर हा एकेकाळी उभा होता बरं का. आणि हा स्टॅच्यू आहे ना, हा राईट अंडर ह्या स्टॅच्यूच्या खाली, जमिनीच्या खाली हा स्टॅच्यू भेटला होता.
तर म्हणजे हे पहा, एका दगडापासून बनवलेला हा इतका मोठा हा जो स्टॅच्यू आहे रामसेस सेकंडचा. आणि हा जो खालचा भाग आहे ना हा डॅमेज झालाय बरं का, कारण हा खूप वर्ष पुतळा जमिनीच्या खाली दबून होता इथं, आणि फ्लडिंग त्याच्यामुळे आणि खूप वर्ष जमिनीखाली दबल्यामुळे ही जी बाजू आहे ना ही डॅमेज झालेली आहे. मंडळी, आपण आलेलो आहोत सकारा pyramids पाहण्यासाठी. हे पहा, सकारा pyramids बघायला आलेलो आहोत आपण. तर थोड्याच वेळामध्ये आपण तिथपर्यंत पोहोचू. तर मंडळी, egypt फिरायला येत असाल तर नक्की गाईड्स बरोबर या. ही आमची गाईड पहा, ही आहे आमची गाईड, आमच्या बरोबर आहे, आमचा ड्रायव्हर आहे. नाही तर इकडे खूप लोक म्हणजे स्कॅम सुरू असतात, त्याच्यापासून जर वाचायचं असेल तर तुमचं गाईड असेल, प्रोफेशनल गाईड सोबत या किंवा प्रोफेशनल जी टूर साईट्स असतात त्याच्याच बरोबर या. तर मंडळी, all around the Egypt 124 pyramids आहेत. तर इथे हे आपण जो बघण्यासाठी आलेला आहे हे
ولا من هنا؟
egypt पहिला बांधलेला pyramids आहे, तो आता आपण बघण्यासाठी निघालेलो आहोत. तर ह्या छोट्याशा डोरमधून आपण आतमध्ये जाणार आहोत.
Should be an entrance is here to close the colonnade area, okay? And then we have a 20 and the 42 columns rested on the two sides. The shape of the column, it looks like the papyrus, a group of a stem of papyrus plant collected together in one bundle.
हे इतके सगळे पिलर्स आहेत ना मंडळी, त्या पिलर्सपैकी हेच फक्त दोन सर्व्हाइव्ह झालेले आहेत बघा. सिलिंग आहे ना, हे ओरिजिनल सिलिंग आहे बरं का. तर हे जगातलं पहिलं बांधलेलं pyramids आहे आणि आता आपण त्याच्या आतमध्ये निघालेलो आहोत.
हळूहळू आपण पिरामिडच्या आतमध्ये निघालेलो आहोत. हे बघा किती वाकून जावं लागते खाली. हा, खाली वाकून शकू, खाली वाकूनच जावं लागतं, नाही तर डोकं फुटलंच म्हणून समजा. पिरामिडच्या खाली आहोत ना आपण. ठाडा, हे पहा, दुनियाचं पहिलं बिल्ड बांधलेलं pyramids. And here they used to keep the body. तर इथे फेरोचे बॉडी ठेवत असतील. आणि आता आपण इथे इतक्या खाली पिरामिडच्या आलेलो आहोत, घामाघूम झालेलो आहोत. परत जाऊया तितकंच खाली वाकून. एम्प्टी आहे तिथले सगळे टूम्स जे आहेत ते एम्प्टी आहेत बरं का. उफ. हो. एक मिनटं 2 मिनटं फक्त थांबलो आम्ही, घामाघूम झालो आतमध्ये. पण experience has to take life once in a lifetime, so we did. तर मंडळी, आताच आपण पाहिला जगातलं पहिलं बिल्ड pyramid सकारा. कसं वाटलं तो मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. हे पहा, इथं पिरामिडची माहिती दिली आहे पहा. हे बघा, जितकं पण इथे खोदकाम सुरू आहे ना, तिथून त्याच्यातून काही ना काहीतरी हे लोकांना ना मिळतच आहे. खूप सारे ह्यांच्या धरतीच्या पोटामध्ये रहस्य लपलेले आहेत. तर हे पहा, खोदकाम केलेलं आहे इथं.
So excavation is still working here, and
Still they finding something something.
still, yes, still working, and it's still working upstairs. You see, up the mound here, people are holding some of the sands and the stones, removing from a place to another.
त्याला ना स्टेप पिरामिड्स म्हणतात बरं का. 1 2 3 4 5, 5 steps आहेत ना, तर स्टेप्स पिरामिड्स त्याला म्हणतात. तर मंडळी, माझ्या मागे हे जे तुम्ही पिरामिड्स बघतायत ना, हा पहिला प्रयत्न होता की सेफ pyramids बांधण्याचा. मंडळी, egyptच्या दगडा दगडांमध्ये history आहे. प्रत्येक दगड history सांगतो. For that reason you have to come here to see in your own eyes. आता हे पाठीमागचं मी तुम्हाला pyramidsबद्दल तुम्हाला सांगितले ना, ह्याच्यामध्ये त्या राजाने फक्त त्याची बॉडी ठेवली होती आणि दुसरं एक खोदलेलं त्याच्यामध्ये त्याने त्याचे ऑर्गन्स ठेवलेले 28 मीटर्स डाऊन.
So
तर ह्या pyramidचं ना मंडळी हा एंट्रन्स आहे पहा, पण आता तो क्लोज आहे कारण ते म्हणतात की this is not safe to go inside, म्हणून हा ना क्लोज केलेला आहे. हे पहा किती आतमध्ये ना, हे पहा आतमध्ये किती खोल आहे तो. तो हा सेफ नाही जाण्यासाठी माणसांना, म्हणून हे क्लोज केलेलं आहे डोर. पण हा ह्या pyramidचा एंट्रन्स आहे. हे पहा मंडळी, magic. We are going to see magic. हे Egyptian सिटीजन आहेत, शंकर बरोबर फोटो काढतायत. Thank you.